महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या कुडूस विभाग शिक्षण सेवा संघाचे आद्य संस्थापक कैलासवासी बाबा यांच्या प्रतिमेला वंदन करतोय आणि युवा सेना वाडा तालुका आणि वाडा शहर आयोजित विद्यार्थ्यांचा एक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आज आमच्या या हवी पाटील विद्यालय व कैलासवासी गबा पाटील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी आपल्या सर्व यांच्या वतीने युवा सेना आणि संबंधित या ठिकाणी व्यासपीठावर असणारे उपस्थित सर्व जे मान्यवर आहेत यांचा आभार प्रदर्शन थोडक्यामध्ये म्हणून आपल्या समोर एक प्रास्ताविक थोडक्यामध्ये या ठिकाणी सादर करणार आहे. उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, आपल्या भिवंडी ग्रामीणचे आमदार, लोकप्रिय आमदार शांतारामजी मोरे साहेब, शरद पाटील साहेब आहेत, प्रभुदास नाईक साहेब आहेत, सर्व व्यासपीठावरील सर्व उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दृष्टीने एक खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण या अगोदर अशा पद्धतीचे विद्यार्थ्यांचे गुणगौरव म्हणजे गुणवंत जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचे गुणगौरवाचा जो कार्यक्रम आहे हा शक्यतो होत नव्हता, परंतु या युवा सेनेने सन्माननीय आमदार साहेब आहेत, प्रकाशजी पाटील साहेब आहेत, मी आमदार साहेबांचा या ठिकाणी निश्चित असा उल्लेख करेन की मानवाच्या अन्न, वस्त्र, निवारा या तीन गरजा आहेत आणि निवाऱ्याची गरज म्हणजे आता मागच्याच महिन्यामध्ये साहेबांनी आमच्याकडे जवळजवळ 800 छत्री वाटप केली, कारण बरेच विद्यार्थी हे ग्रामीण भागातून येत असतात, ते पावसामध्ये भिजत येत आहेत आणि अशा पद्धतीची ही सगळ्यात महत्त्वाची त्यांची असणारी विद्यार्थी दशेची जी गरज आहे ही गरज त्यांनी ओळखली आणि सर्व विद्यार्थ्यांना या छत्री वाटपाचा कार्यक्रम केला. दुसरं, या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये सांगता येईल, आपला ज्या पद्धतीने सन्मान केला त्याच पद्धतीने त्यांचे विचार जे आहेत ते अतिशय व्यापक विचार आहेत. तुमच्या ज्ञानामध्ये तुम्ही थांबू नाहीत. म्हणजे कधी कधी असं होतं, विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला की तो थोडासा त्याला असं वाटतं ओके, पण नाही, तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी त्यांनी एक डिक्शनरी सुद्धा दिलेली आहे की तुमच्या ज्ञानामध्ये भर पडला पाहिजे आणि म्हणून तुम्हाला डिक्शनरी सुद्धा दिलेली आहे. खरं म्हणजे सर्व या ठिकाणी आपण साहेब शिक्षकांचा सुद्धा हा सन्मान केला, त्या जोडीला त्यांच्या पालकांचा सुद्धा तुम्ही सन्मान केला. आणि अशा पद्धतीने जर हे सन्मान होत गेलं तर विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन चैतन्य निर्माण होईल, त्यांना कुठून तरी प्रेरणा मिळेल की बाबा मागच्या वर्षी 10वीमध्ये 12वीमध्ये प्रथम आलेले जे विद्यार्थी आहेत यांचा सन्मान केला. विद्यार्थ्यांमध्ये अशी स्पर्धा तयार होईल की नाही, माझा सुद्धा पुढल्या वर्षी, मी आता या वर्षी 10वीला आहे, मी चांगल्या मार्काने पास होईल आणि माझा सुद्धा याच पद्धतीने सन्माननीय व्यक्तींच्या हातून हा सन्मान झाला पाहिजे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये एक प्रेरणा तयार होईल. साहेब, आपण हा घेतलेला जो उपक्रम आहे हा अतिशय सुंदर आहे आणि मी सन्माननीय आमदार साहेब यांना सर्व विद्यार्थी, उपस्थित पालक यांच्या वतीने परमेश्वराकडे अशी प्रार्थना करतो की साहेब, येणारी जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये तुमची हॅट्रिक व्हावी असे मी सर्व विद्यार्थ्यांच्याकडून परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि अशाच पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य करीत जा. आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.